व्हाईट मोती 3 mmचे, 6 mmचा रेड क्रिस्टल, 1 mmचे गोल्डन बीड्स, 30 गेज वायर. याऐवजी तुम्ही 0.3 गेज वायर पण वापरू शकता. 30 गेज वायरचा तुकडा आपण घेतलेला आहे. त्यानंतर आपण रेड क्रिस्टल लॉक करून घेणार आहोत. रेड क्रिस्टल लॉक करण्यासाठी पहिला एंड आणि लास्ट एंड रेड क्रिस्टलच्या होलमधून पास करायचा आहे आणि बीड्स लॉक करायचा आहे. अशा प्रकारे बीड्स लॉक झाल्यानंतर एक 3 mmचा व्हाईट मोती आणि 1 mmचा गोल्डन बीड त्यात ओवून घ्यायचा आहे आणि त्याच व्हाईट मोतीमधून रिटर्न 30 गेज वायर आपल्याला रिटर्न बाहेर काढायचे आहे तयार करून घ्यायचा आहे, ज्याने की रेड क्रिस्टलला साईडनी मोत्याचं फूल तयार करता येईल आपल्याला.
असेच 6 मोती ओवून घ्यायचे आहेत आणि राऊंड
असं फूल तयार झाल्यानंतर पहिला मोती आणि शेवटचा मोती त्याला 30 गेज वायर रॅप करून घ्यायची आहे टाईटली. त्यानंतर पहिला मोती आणि शेवटचा मोती, पुढचा मागचा पुढचा मागचा असा दोन मोती धरत वायर रॅप करून फिट करून घ्यायची आहे. 30 गेज वायर टाईटली खेचायची आहे तरच फुलाची फिनिशिंग छान येईल. नंतर आपण गोल्डन बीड्स घेणार आहोत, 1 mmचे गोल्डन मनी, त्याचा आपण राऊंड शेप करून घेणार आहोत आतल्या रेड क्रिस्टलला. ज्याप्रमाणे जितके मोती बसतील तितके मोती आपण अंदाज घेऊन क्रिस्टलचा ओवणार आहोत. मला इथे 9 मोती लागलेले आहेत. त्यानंतर पहिला आणि शेवटचा मोती धरून पॅक करून घ्यायचा आहे टाईटली राऊंड. आता आपल्याला गोल्डन मण्यांचा राऊंड पॅक करून घ्यायचा आहे.
फिरवून.
यासाठी व्हाईट मोत्यांमधून वायर काढून गोल्डन मण्यांच्यामधून काढून दोन दोन मणी सोडून खेचून घ्यायची आहे वायर. प्रत्येक दोन मोती सोडून त्याच्या गॅपमधने वरती वायर काढायची आहे आणि टाईटली पॅक करून घ्यायची आहे. अशा प्रकारे पूर्ण फुला अशा प्रकारे आपलं फुल तयार झालेलं आहे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thank you for watching.